तर आता आपला उदगीर किल्ला झालेला आहे. आता उदगीर किल्ला करून आता आपण नांदेडच्या दिशेने चाललो आहोत. नांदेडच्या अगोदर आपल्याला कंधार किल्ला साधारण इथून 65 किलोमीटर आहे. तर आता आपण चाललो आहे कंधार किल्ल्यासाठी. तर तो पण पाहत राहा. जय भवानी, जय शिवराय. आता चांगला रस्ता आहे आणि इकडे चढ उतार चढ उतार खूप आहे, तर त्यामुळे उशीर होतो आहे. कारण 4:30 वाजता झालेत आणि 30-32 किलोमीटर समथिंग अजून कंधार आहे. तर आज काय शक्य होत नाही, म्हणजे काळोख तर पडणार आहे नाही हो. आणि तुम्ही हा एरिया बघता तर पुरा कसं आहे, गावठाण टाईप आहे, म्हणजे तिथे लोकवस्ती कमी आहे आणि त्यामुळे गाड्यांचं प्रमाण पण कमी आहे. त्यामुळे लॉज वगैरे इकडे मुश्किलच राहायचे, म्हणजे काय होतं आहे काय माहीत नाही. चला तर आता इथून जळकोट 3 किलोमीटर आहे आणि कंधार साधारणतः 23 किलोमीटर आहे. आणि आता वाजलेत बघा 5:43, 5:43 झालेत. तर काळोख पडणार. आणि मला इकडे सांगितलं गावकर, बऱ्याच लोकांनी सांगितलं आहे की कंधारला तुम्हाला काहीच मुक्कामाची सोय म्हणजे काही म्हणजे काहीच नाही. आणि त्यामुळे तर जळकोटला बहुतेक मुक्काम लागायला लागेल, जळकोट किंवा जांबला. आणि सकाळून काही खाल्लंच नाही. उदगीरला जिलेबी घेतली बघा. तर आपलं जिलेबीवर पुरा दिवस चालला आहे आणि खूप दिवस जिलेबी खायची इच्छा होती, तर उदगीरला गरमागरम भेटली. तर रामखेडला बघूया का होतंय, तर जांबला जावं लागेल. चला.
आता आपण जळकोटला आलो आहोत आणि इथून 3-4 किलोमीटरवरती जांब आहे. पण जांबपेक्षा मला बोलले जळकोट तुमची मुक्कामाची सोय होईल. आणि कंधार इथून साधारणतः 23-24 किलोमीटर आहे आणि पुढे असं काहीच नाही भेटणार सांगितलं आहे. आता इथे जळकोटमध्ये काय आहे का बघूया, आपण चौकशी करूया. हे तेवढ्यामध्ये गजबजलेलं आहे. जळकोट जवळ सोडेल ना पुढे काहीच नाही भेटणार. आणि जळकोट परिसर इथे बार बार बारच खूप आहे सगळ्या ठिकाणी. तुळजापूरपासून ते बारच बघतोय, हे सगळे बेकायदेशीर बार असे बरेच आहेत. नमस्कार, आता आपण जळकोटला आलो आहे. एका ठिकाणी गेलेलो मंगल कार्यालय समथिंग, तर एवढी प्रमाणाच्या बाहेर लूट नाही, एवढी प्रमाणाच्या बाहेर लूट म्हणजे 1000 रुपये, विचार करा, म्हणजे एवढ्या गावठाण ठिकाणी. तर आता आपण एक दुसऱ्या ठिकाणी आलो, म्हणजे रूम साधी पडली, साधी सुधी आहे, कॉमन आहे, कोण नाही आहेत. तर ह्याने आपल्याकडून 1 रुपया पण घेतला नाही, 1 रुपया म्हणजे 1 रुपया पण नाही घेतला. आणि काही मीडियावाले बोलले, त्याला मी सांगितलं बा आपल्या मीडिया बिडियाची गरज नाही, प्रसारीची आपल्याला गरज नाही, पैशाची गरज नाही, पैशाची काम नाही करत आहे, तरी पण बोलले, पण जाऊ दे चल ठीक आहे. आज इथे मुक्काम करायचं आहे आणि सकाळी पण निघू कंधारसाठी आणि कंधारवरून नांदेडला. साधी आहे. तर आता आपण माऊली हॉटेलमध्येच थांबलो आहे. तर हा शाहिद भगवान आहे, त्यांना आपलं जेवण वगैरे झालं इकडे आणि याने पण जेवणाचे काही 1 रुपये घेतले नाहीत. तर माऊली हॉटेलचेच रूम आहे. तर आपण वरती मुक्काम केलं. सकाळी आपण 9 वाजता निघू कंधार किल्ल्यासाठी. बोलो जय भवानी, जय शिवराय. नमस्कार, जय शिवराय. तर आज 14वा दिवस आहे आणि काल रात्री आपण जळकोटमध्ये मुक्काम केला. तर ही रूम आहे. तर आता आपलं तयारी झालेली आहे आणि आवरावर पण झालेली आहे. तर आता आपण चाललो आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यातील कंधार किल्ल्यावरती आणि साधारणतः 22-23 किलोमीटर. तर चला निघूया. जय शिवराय. काल आपण इथे जळकोटीत आलेलो, तर तिरुमला सभागृह आहे, तिकडे जाम लोटालोट चाललेली. तर हा पवन भेटला आणि पवनने आपल्याला विनोद जोशी यांचं माऊली हॉटेल आहे, आपण पाहू शकतो. तर इथे आणलं. तर माणुसकी नक्की काय आणि माणूस पण नक्की काय असतं, तर विनोद जोशी यांनी दाखवून दिलं. आणि त्यांचं मेन हायवेला हॉटेल असतानाही त्यांनी 1 रुपया घेतला नाही. रात्री आपण जेवणासाठी थांबलो, त्यांनी तरी 1 रुपया घेतला नाही. तर छत्रपती शिवरायांचे विचार हे कुठेतरी महाराष्ट्रात आहेत, पण फार क्वचित आहेत आणि माणूस पण जपणारी माणसं ही महाराष्ट्रात फारच क्वचित होत चाललेली आहेत आणि ही वाढावी त्यासाठी छत्रपती शिवरायांची वारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहे. कारण आपल्यासाठी किडे मुंगे आणि जनावरं पण जगतात हो, पण माणूसचा अर्थ काय आणि माणुसकी लोकं विसरत चालली आहेत आणि हे जागृत होणं फार गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. तर आता इथून आपण जळकोटवर निघतो आहोत कंधार किल्ल्यासाठी. तोपर्यंत यांनी जे सहकार्य केलं विनोद जोशी यांनी, त्यासाठी खरंच मनपूर्वक धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय.
आता इथून नांदेड आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कुठून आलो बाय?
मुंबई.
मुंबई.
चाय घेऊ आपण इथं.
पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
हो, चाय घेऊ, चाय.
हां हां चालेल. तर हा राईटला एक रस्ता जातो आणि एक लेफ्टला, तर आपल्याला लेफ्टने सरळ जायचं आहे नांदेडला. तर हा जामचा बाजारपेठ आहे. तर इथे पुढे जाऊन राईट घ्यायचं आहे जामवरून नांदेडसाठी. सायकल दुकान भेटलं, सायकल दुकान भेटलं. सायकलचं काम करून घेऊया, जरा प्रॉब्लेम सायकलचा चालला आहे. म्हणजे आपल्याला सायकल दुकान भेटलं आहे. आपला जो मेन ब्रेक आहे त्याचा प्रॉब्लेम झालेला, तर आता ब्रेकचं पहिलं काम करू, कारण परत कुठे घाट बीट आला ना एकदम उतार वगैरे तर प्रॉब्लेम येईल. तर आता योगायोगाने भेटलं आहे दुकान, ते काम करून घेऊया.
हे आपण दिसायला. Hi guys. Hi guys. Hi guys.
आता कंधारला जायला आपलं असं इकडून राईट घ्यायचं आहे. कंधार इथून 26 किलोमीटर आहे.
जिवंत आहेत. फक्त त्यांचं शरीर गेलं, त्यांची आत्मा जी आहे ती आणखी या सृष्टीवर जन्म घेऊन आणखी ती शिवरायाचे भक्त निर्माण करण्याचं काम करते. भक्त म्हणजे काय? त्याला ओळखणारे, त्याला मनापासून ओळखणारे.
बरोबर बरोबर
ती जन्म घेत जन्म घेत जन्म घेत जन्म घेत आता आणखी ती या सृष्टीवर आहे. आणि ती याच्यानंतर या सृष्टीवर प्रत्यक्ष होणार. शिव म्हणजे शिवाजीचं नाव का पडलं, शिवाजीच का नाव पडलं?
बरोबर
शिव म्हणजे कल्याणकारी, बरोबर आहे.
बरोबर
आणि तो शिव या सृष्टीवर 5000 वर्षानंतर येतो. शिव एक अवतारी पुरुष होते. जसं आपण शंकराला अवतारी पुरुष म्हणतो,
बरोबर आहे.
कृष्णाला अवतारी म्हणतो, पण अवतार नाही तो. रामाला अवतार म्हणतो, अवतार नाही. अवतरण, अवतार याचा अर्थ आहे की अवतरण होणे. अवतरण होणे म्हणजे प्रगट होणे.
प्रकट होणे.
आणि शिवाजी आपले काय त्याचं नाव, राम आणि कृष्ण तर जन्म घेतलेले आहेत, ते तर भगवान नाहीत.
बरोबर.
आणि तो शिव जो आहे ते या सृष्टीवर त्या शिवाजी महाराजाच्या रथाचा आधार घेतो, म्हणजे शरीररूपी रथाचा, आणि तो या सृष्टीवर आधी मध्य अंत या सृष्टीचं जे काय आहे ते ज्ञान देण्याचं कार्य करतो. आत्ता सृष्टीवर तो शिवाजी महाराजाची आत्मा मौजूद आहे.
कंधार इथून आता साधारण 15 किलोमीटरवरती आहे आणि आता साधारणतः 12:55 म्हणजे 1 वाजलेत. तर आपण 4च्या आतमध्ये पोचतो आहे आणि कंधार किल्ला करून आपण चाललो आहोत नंतर नंदगिरी किल्ला किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये असलेला म्हणजे शहरामध्ये स्थित असलेला नंदगिरी किल्ला. तर आणि तिथून आपला प्रवास हा मुंबईचा असेल, कारण आज 14वा दिवस पूर्ण झालेत आपल्याला मुंबई सोडून आणि ते उद्या 15 म्हणजे 15 दिवस आपला प्रवास असेल हा शिवरायांच्या वारीचा मराठवाड्याचा. विदर्भ आपण आता 1-1.5 महिन्यात पुन्हा इथं येऊ महिन्याभरात आणि उर्वरित पट्टा आपण तेव्हा करू. थोडा स्लोप लागलाय त्यासाठी जरा मस्त वाटतंय, हवा थंडगार थंडगार <laughs> थंड आणि गरम मिक्सिंग मिश्रण आहे, पण ठीक आहे, जरा रिलीफ वाटतोय. इकडे सूचना फलक आहे, तुम्हाला पण दाखवतो. कारण शिवरायांची वारी हा प्रवास असा एकमेव प्रवास आहे की तुम्हाला गाव गाव गावाचा कानाकोपरा, गावातील लोकांची भाषा, त्याचे विचार हे तुम्हाला आपल्या शिवरायांच्या वारी या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि असा तुम्ही कधीही पाहिला नसेल हा व्हिडिओ, जे गडकिल्ल्याच्या व्हिडिओ परत पाहिले असेल, पण असे व्हिडिओ चुकून पाहू शकत नाही. गांधीनगर उजवीकडे, नांदेड सरळ 46. चला तर तुम लोग भी आ जाओगे अभी यूट्यूब पे. आता मग मगाशी आपण बोललो जर छत्रपती शिवरायांचे जे 18 पगड जाती धर्म, मराठा म्हणजे नक्की कोण, म्हणजे जे मरेल पण हटणार नाही असा तो मराठा. कारण मराठा ही जात नाही, मराठा हा विचार आहे. आणि आज मराठा आरक्षणासाठी आज बरेच असे सर्व जाती धर्माचे लोक आज लढत आहेत अन्यायाविरुद्ध. आणि त्याचप्रकारे आता आपण एका गावी आलोत गौळमध्ये, तर मराठा क्रांती मोर्चाचे बरेचसे जे कार्यकारी अधिकारी त्यांनी जे आपलं जे सहकार्य केलं ते खरंच उत्स्फूर्त आहे. आणि 100% छत्रपती शिवरायांना अशी शिवरायांची वारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात करतो आणि खरंच ही गरज आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मराठा आरक्षणाची, कारण शिवरायांनी उभ्या आयुष्यात कधी जातपात धर्मभेद केला नव्हता. पण आज या गलिच्छ राजकारणामध्ये आज मराठा आरक्षण म्हणजे मराठा समाजाला हा कुठेतरी मागे ठेचलं जातं आहे. आणि हवं तर प्रत्येकाला बोलत आहे, महाराजांनी कधी जातपात केली नव्हती, तर आज सर्वांना सर्वसमधर अधिकार हा अधिकार मिळणं गरजेचंच आहे. तर 100% हे मराठा आरक्षणाची जीत व्हावीच आणि झालीच पाहिजे. त्याशिवाय कसं आहे, हे गलिच्छ राजकारण हे थांबणार नाही. तर जय भवानी, जय शिवराय. आता आपण कंधारला आलोत. झाला माझा रायगड, राजगड, तोरणा, पुरंदर, प्रतापगड वगैरे, सिंहगड, सर्व सर्व पट्टा आला. यूट्यूबवर तुला असं बघायला भेटेल. तो पण येशील कंधार. चुकून पुढे आलो. आता इकडे आपल्याला समोर शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतोय ना, तर आपल्याला असं सरळ जायचंय. चल चल, जय शिवराय. आता आपल्याला असं सरळ जायचंय आणि परत मागून आपल्याला नांदेडसाठी रस्ता आहे. नमस्कार, जय शिवराय. आपल्या डावीकडे जायचं. आता साधारण 4:15 वाजलेत आणि आता आपण चाललो आहेत कंधार किल्ला बघायला. तर हा इथून प्रवेशद्वार आहे. तर हा येथील प्रवेशद्वार आहे, म्हणजे इथून आपण प्रवेश करतो किल्ल्यावरती.
हा इथे आपण पक्का ब्रिज बघतोय, पण त्या काळी जे लाकडी ब्रिज असायचा. आणि इथे आपण जे बघतोय आता जे बुजलेलं आहे तर ज्या ठिकाणी पाणी असायचं आणि तिकडे मगरी सोडल्या असायच्या. आणि जर काही दुश्मनीत असेल तर पाणी ओलांडू जसं ओढा तर त्या मगरी त्याच्यावर अटॅक करायच्या. तर हा ब्रिज जो बांधला आहे हा हल्ली बांधलेला आहे. हे बघा, याचं पाणी आणि या पाण्यामध्ये मगरी असायच्या.
अरे मैया मोरी.
हा त्या ब्रिज, हे प्रवेशद्वार आहे.
युट्यूबर.
हा दरवाजा आहे इथे.
युट्यूबर.
हा दरवाजा हल्ली बांधलेला आहे, लोखंडी आहे. हा याचे येथील इतिहास आपण पाहू शकतो. हे दुसरा दरवाजा आहे, हा लोखंडी दरवाजा पण हल्ली बसवलेला आहे. हे किल्ल्याचं हल्ली काम झालेलं आहे, आपण पाहू शकतो. ही या किल्ल्याची तटबंदी आहे, आपण पाहू शकतो.
कंधार किल्ल्याचे बांधकाम हे राष्ट्रकूट राजा तिसरा कृष्ण याने सुरू केले. नंतरच्या काळात हा किल्ला जिंकणाऱ्या प्रत्येक राजाने या किल्ल्याच्या बांधकामात भर घातली. इसवी सन 1403 मध्ये तुघलकाने वारंगळ जिंकल्यानंतर कंधार या राज्य आधिपत्याखाली आणला आणि तुघलकाने या ठिकाणी नसरत सुलतान याची कारभारी पाहून त्याची नेमणूक केली. नंतर नसरत सुलतानाने येथे अपयश उठवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर काही काळ हा खलबत आणि खलबत खानानंतर 1317 ते इसवी सन 1340 या कालखंडामध्ये मासिफ सैफ उल्ला याने कंधारचा कारभार राहिला. या किल्ल्यातील मछली दरवाजाच्या डाव्या बाजूला असलेल्या शिलालेखात याचे नावही आहे आणि हा शिलालेख हिजरी 744 म्हणजेच इसवी सन 1336 सालातील आहे. इब्राहिम राजा आदिलशाह याच्या काळातील हा अंदाजे 1590 या सुमारास हा लेख त्यांनी बुरुजावर आढळलेला आहे. आणि त्या किल्ल्यातील मोहम्मदी मस्जिदीवर इब्राहिम आदिलशाहचा 1605 काळातील लेख आपण पाहू शकतो. कंधारच्या किल्ल्यातील धनबुरुज, रंगीन दरवाजा, त्या शेजारील इमारती इब्राहिम आदिलशाह यांनी बांधलेले आहेत. आणि बुरुजावर अंबारी नावाची तोफ आहे आणि मलिक अंबर यांनी प्रसिद्ध कारभारण्यानेच ह्या किल्ल्यातील एक अनेक इमारती पूर्ण केलेल्या आहेत आणि मोहम्मदी मशिदीवर त्याचाही काही पुरावा आपण शिलालेखात पाहू शकतो. मुर्तजा निजामाच्या कारकिर्दीमध्ये पोलाद खान, गोरी खान यांनी तटाच्या भिंती दुरुस्त करून बांधलेल्या आणि औरंगजेबाच्या आदेशानुसार मिर्झा हुजमुद्दीन यांनी हा किल्ल्याचा सुंदर बगीचा असा करण्याचं काम केलं आणि शहाबुरुजावर असलेल्या लेखात आपण बागेचा उल्लेख बागे रशके काश्मीर असा आहे. हा किल्ला 15 एकरात असून या किल्ल्यातील काही भोवती खंदक पण आपण पाहू शकतो. राष्ट्रकुट घराण्यात ह्या किल्ला राजधानी होती आणि किल्ल्यावर एक टेहळणीचा बुरुज आपण पाहू शकतो. अनेक तोफा अजूनही आता आपण पाहू शकतो. कंधारचे पूर्वीचे नाव आहे पंचालपुरी असे. पांडवांच्या द्रौपदीबरोबर विवाह याच ठिकाणी झाला अशी आख्यायिका पण आहे.
तर कधी पण तुम्ही कंधार किल्ल्यावरती याल तर 4:30 4:45च्या आतमध्ये या, कारण गडाचे दरवाजे 4:30 4:45ला बंद होतात.